माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. स्वप्न पडले मी हे सांगू कसे, स्वप्न पडले हे मी सांगू कसे, विठुराया अचानक आले कसे, विठुराया अचानक आले कसे. येता जवळच माझ्या उभे राहिले, येता जवळच माझ्या उभे राहिले, पांडुरंगाच्या चरणी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. उभी राहून मी चरणापाशी, उभी राहून हरीच्या चरणापाशी, हात ठेविला माझ्या त्यांनी शिरावरी, हात ठेविला त्यांनी माझ्या शिरावरी. माझे सुख दुःख हरीला सांगितले, माझे सुख दुःख हरीला सांगितले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. माझी इच्छा हरीने हो केली पुरी, माझी इच्छा हो हरीने केली पुरी. केले उपकार तुम्ही या भक्तावरी, केले उपकार तुम्ही या भक्तावरी. भक्त मंगल पावन गुण गाईले, भक्त मंगल पावन गुण गाईले, भक्त मंगल पावन गुण गाईले, पांडुरंगाच्या चरणी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.